धनगर समाजाचे माजी आमदार रामराव वडकुते यांना भाजपकडून उमेदवारी द्यावी माजी रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे यांना निवेदन दिलं असून जर का भाजपकडून रामराव वडकुते यांना उमेदवारी दिली नाही तर भाजपला काळे झेंडे दाखवणार असं मल्हार सेना वैजनाथ पावडे यांनी सांगितलंय. हिंगोली जिल्ह्यातील भाजप बूथ शक्ती प्रमुख सशक्तीकरण मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे हे मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. तर यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून त्यांनी भाजपच्या बूथ कमिट्या शक्ती प्रमुख तसंच सशक्तीकरण यांच्यावर भर दिल्याचं सांगितलं असून यावेळी धनगर समाजाच्या वतीने माजी आमदार आणि धनगर समाजाचे नेते रामराव वडकुते यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवारी द्यावी असे पत्र निवेदन धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या वतीने देण्यात आलंय. तर यावेळी भाजप सरकारने धनगर समाजाला आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु ते पूर्ण केलं नाही. परंतु हिंगोली जिल्ह्यात धनगर समाज हा बहुसंख्य समाज असून या समाजाला कुठेतरी नेतृत्व पाहिजे, यासाठी भाजपकडून माजी आमदार रामराव वडकुते यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी रावसाहेब दानवे यांना पत्रसुद्धा देण्यात आलं. परंतु जर का भाजपच्या वतीने रामराव वडकुते यांना उमेदवारी दिली नाही तर आम्ही धनगर समाजाच्या वतीने भाजपला काळे झेंडे दाखवून भाजपला मतदान करणार नसल्याचंही वैजनाथ पावडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलंय. धनगर समाजाला आपल्याकडे रोखून ठेवण्यासाठी काय प्रयत्न करतो हे बघणं गरजेचं आहे.
मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज हिंगोलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख म्हणून माननीय श्री रावसाहेब दानवे यांनी एक पक्षाची बैठक व छोट्याखानी एक मेळावा घेतला होता आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी या ठिकाणी एक त्यांच्या पक्षाच्या वतीने एक आखणी होती. पण मी धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं आज रावसाहेब दानवे यांना एक निवेदन दिलं की हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाज बहुसंख्यानं आहे आणि आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाही. म्हणून रावसाहेब दानवे यांना मी एक विनंती केली, जर उद्याच्या विधानसभेची धनगर समाजाला जर उमेदवारी नाही मिळाली तर धनगर समाज हा भारतीय जनता पार्टीला काळे झेंडे दाखवून निषेध करल. मतदान तर त्यांना करणारच नाही, पण भारतीय जनता पार्टीला मात्र काळे झेंडे दाखवण्याचं काम धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य ही संघटना निश्चितच केल्याशिवाय शांत बसणार नाही. 100% आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला. त्यांनी 2014च्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं जर आमची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आजपर्यंत आरक्षण तर दिलंच नाही, पण आमच्या धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला जातो आणि धनगर समाजाला कुठल्याही पदावर घेतल्या जात नाही. जिल्ह्यामध्ये मान्य श्री रामरावजी वडकुते साहेब यांचं चांगलं काम आहे. राष्ट्रवादीमध्ये विधान परिषदेवर सुद्धा त्यांना घेतलं होतं, पण त्यांनी काही कारणास्तव ते BJPमध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याच्या नंतर आमचं म्हणणं आहे की बाबा हिंगोलीमध्ये बहुतांश धनगर समाज आहे आणि रामरावजी वडकुते साहेब यांना त्यांनी तिकीट द्यावं.
माजी केंद्रीय रेल्वे मंत्री तथा माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय बूथ मेळावा संपन्न झाला असून कार्यकर्ता स्वयंप्रकाशित असावा तसंच कार्यकर्त्यांकडून नेते बनले पाहिजेत असं माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे हे म्हणतात. हिंगोली जिल्ह्यातील सर्व बूथ कमिटी प्रमुख आणि बूथ शक्ती प्रमुख सशक्तीकरण असून प्रमुख आढावा मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर यावेळी दिनांक 29 सप्टेंबर रोजी हिंगोली शहरातील मधुर पॅलेस येथे आयोजित केलेल्या तसंच जिल्हा भाजप जिल्हास्तरीय बूथ मेळाव्यात माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचं या मार्गदर्शनातून सांगितलं असून माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन केलं होतं.
बाहेर थांबलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी नेते मंडळीला विनंती आहे की आपण या सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आज या कार्यक्रमासाठी.
मुळा असतो ना आपला मुळा, उपटला की एकटाच, गाजर मुळा उपटला की एकटाच. आज मिटिंग हे वाटतं चला आपण एकटे. आणि काही कार्यकर्ते भुईमुंगाच्या शेंगासारखे असतात, उपटले खालून असं असे सगळ्या शेंगा शेंगा दिसतात. आहे का नाही खरंच सांगा तुम्ही आता. जर आपल्याला तपासा बरं, इथून गेल्याच्या नंतर मी काय करतो, मुळा आहे काय भुईमुंगाच्या शेंगा याचा विचार केला पाहिजे तुम्ही सगळ्या लोकांना. आपण आपलं आत्मपरीक्षण काहीतरी केलं पाहिजे. अरे मी पंचायत समितीचा सभापती झालो, वयाच्या 19व्या वर्षी सभापती झालो. ना आमदार होता, ना खासदार होता, ना पक्षाचा कोणी ज्येष्ठ नेता येऊन असं भाषण करत होता. जनता पार्टीचा सभापती होतो मी नागरधारीचा. आणि त्या काळामध्ये 1980ला अंतुलेनं सिमेंटचा भ्रष्टाचार केला. त्या काळात मोर्चे काढले आम्ही. कोण होता आमच्या पाठीमागं? आज तर तुम्हाला आमदार आहे, तुम्हाला खासदार आहे, तुम्हाला राज्यात सरकार आहे, तुमचं देशात सरकार आहे. इतकं सगळं साम्राज्य तुमच्या पाठीमागं असताना सुद्धा काम करण्यामध्ये आपण कसूर करता याचा विचार आपला आपला आत्मपरीक्षण लोकांनी केलं पाहिजे. मी तुला माझा अनुभव सांगतो. माणसांना स्वयंप्रकाशित असलं पाहिजे. परप्रकाशित कार्यकर्ता असला तर तो स्वतःसाठी धोका आहे, पक्षासाठी सोडा, स्वतःसाठी धोका आहे. गावातला ट्रान्सफॉर्मर जळाला, चालले आमदार साहेबाकडं. गावामध्ये एखादा ॲक्सिडेंट झाला, चला आमदार साहेबाकडं. गावात एखादं भांडण झालं, चला आमदार साहेबाकडं. का एखादा तुमचा कार्यकर्ता स्वतः पोलीस स्टेशनला जात नाही? का ट्रान्सफॉर्मर जळाला त्या शेतकऱ्याला घेऊन महाराष्ट्राची विद्युत मंडळावर जात नाही? अरे हे मोर्चे आम्ही काढले, ट्रान्सफॉर्मर जर जळाला आणि एखादं जर माझ्याकडं आलं त्या काळात तर मी सांगतो काय झालं, ते ट्रान्सफॉर्मर जळाला.
News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.